शहापूर तहसीलतर्फे मंडळनिहाय शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन करा, शहापूर जनशक्ती पक्षाची तहसीलदारांकडे मागणी. शहापूर तालुक्यातील बहुसंख्य ग्रामीण भागातील शेतकरी, विद्यार्थी, दिव्यांगांना शालेय व शासकीय कामासाठी विविध शासकीय दाखल्यांची आवश्यकता असते. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या कामासाठी लागलेली यंत्रणा यामुळे तहसील कार्यालयात हेलपाटे मारून देखील अनेक नागरिकांना दाखले मिळालेले नाही. आता पावसाळा सुरू झाल्याने शेतकऱ्यांना शेतीसाठी, विद्यार्थ्यांना शालेय कामासाठी व इतरांना विविध शासकीय कामांसाठी दाखल्यांची आवश्यकता असते व ते त्यांना कमी वेळेत व कमी खर्चात एकाच ठिकाणी उपलब्ध व्हावे यासाठी तहसील मंडळ विभागात दाखले वाटप शिबिर लावण्याची मागणी प्रहार जनशक्ती पक्षातर्फे करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
नमस्कार, मी धनश्री पाटील. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.